शहरामध्ये विविध समाज घटकांच्या भेटी घेऊन मंत्री विखे पाटील यांनी महायुतीला समर्थन देण्याचं आवाहन केलं आहे. दिवसभरात विविध क्षेत्रातील मतदारांसमवेत संवाद साधून केंद्र आणि राज्य सरकारच्या निर्णयाची माहिती दिली आहे. प्रेमराज सारडा महाविद्यालयात मंत्री विखे पाटील यांनी संस्थाचालक तसेच प्राध्यापकांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला बत्तीस वर्षानंतर नवीन शैक्षणिक धोरण मिळाले, ज्यामुळे शिक्षण क्षेत्रातील सर्वांच्याच जबाबदाऱ्या वाढल्या आहेत. कौशल्य शिक्षणाला प्राधान्य देत शिक्षण क्षेत्राची वाटचाल यापुढे आपल्या सर्वांना पुढे घेऊन जावे लागेल. जिल्ह्यामध्ये आता औद्योगिक आणि तीर्थक्षेत्र विकासाला प्राधान्य देऊन आपले काम सुरू झालं आहे. या माध्यमातून रोजगार निर्मिती हेच उद्दिष्ट असून जिल्ह्याच्या विकास आराखड्यासाठी सर्वांच्याच सूचना अभिप्रेत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक यांच्यासह विश्वस्त प्राध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
तात्पर्य एवढंच आहे की मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण उत्तम काम करतो त्याबद्दल शंका नाही आहे. पण ज्या पातळीवर देशाची प्रतिमा जगाच्या पातळीवर जी आदरणीय मोदी साहेबांनी नेऊन ठेवलेली आहे, म्हणजे फाय ट्रिलियन इकॉनॉमीचं करता जी वाटचाल आहे, आज अमेरिकेची इकॉनॉमी किती आहे? माझे जे फिगर्स आहेत ते चुकीचे असतील, पण ट्वेंटी फाय ट्रिलियन डॉलर आहे, एकोणीस ट्रिलियन डॉलर आहे आणि आपण आता पाच ट्रिलियन डॉलर ट्रिलियन डॉलरपर्यंत जाण्याची आपण चर्चा करतो. म्हणजे ही जगाचे इकॉनॉमिक्स आहेत, हे ज्या देशांचं जे इकॉनॉमिक्स आहे ते किती पुढे आपल्यापेक्षा. मी म्हणणार नाही की आपण एका रात्रीतून आपण हे सगळे चित्र बदलू. आता त्यासाठी बदलण्याची आवश्यकता आणि मला वाटतं ते धाडस फक्त आदरणीय मोदी साहेबांच्यामुळे त्यांनी दाखवली, दिशा दाखवली. सगळ्या ज्या स्टॅच्युटरी बॉडीज आहेत त्या फक्त नियंत्रण ठेवण्यासाठी निर्माण झाल्या होत्या. U G C, M C I, A I C T हे फक्त ऑटोनॉमस बॉड्या आपल्या स्वतःचं महत्व वाढवून घेण्यासाठी काम करत होत्या. U G C approval आहे का, मग ते सांगणार ह्या निकष पूर्ण करा. A I C T approval आहे का, हे निकष पूर्ण करा. एम सी आयचा अप्रुव्हल आहे का, हे निकष पूर्ण करा. म्हणजे तिथं बसलेले होते त्यांनी कधीच एक मार्गदर्शन काढलेलं नाही, कधीच त्या क्षेत्रात काम केलेलं नाही, फक्त बाय व्हर्च्यू ऑफ अपॉइंटमेंट ते गेलेले आहेत. आता या सगळ्या ऑटोनॉमस बॉडीच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा मोठा बदल झाला. इंडियन मेडिकल काउन्सिलमध्ये इतका मोठा बदल झाला, ए I C टीमध्ये किती बदल झाला. आता फ्लेक्झिबिलिटी आली, आता अधिक विस्ताराकरता मोठी संधी आलेली आहे. आपल्या जिल्ह्याचा जो महारोजगार मेळावा झाला त्यावेळी मी पाहिलं बावीस हजार मुलांनी रजिस्ट्रेशन केलं.
लोकांची भूक आहे, क्षमता आहे करण्याची, फक्त त्याला दिशा देण्याचं काम आज प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांनी करण्याची देण्याची आवश्यकता आहे. आज बावीस हजार मुलं ज्यावेळी त्या महारोजगार मेळ्यामध्ये रजिस्ट्रेशन करतात तर आपलं दायित्व काय सगळ्यांचं? म्हणजे मी तर तुमच्याबरोबर आहे, म्हणजे मी काही तुम्हाला उद्देश करत नाही, मी तुमच्याबरोबर आहे, म्हणजे मी त्या व्यवस्थेमधला एक घटक आहे. आम्ही काय विचार करतोय, आपण या जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक तालुक्यामध्ये कौशल्य प्रशिक्षण केंद्र आपण सुरू करतो. तुमच्या सारडा महाविद्यालय पाहिजे असेल तर माझी द्यायची तयारी आहे, तुम्ही सुरू करा.